मुलांबाळाविषयी काय असतो? आदर असतो, माया असते. उरामध्ये माया त्याची काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला. घडीवर तू थांब जरा ऐक त्याची हाकर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. जन्म जाऊन आपल्यातून एक वर्ष पूर्ण झाला असे राजाराम भाऊ यांनी काय आहे आपल्या वडिलांकरता, मुलांकरता, नातवडा नातवंडाकरता खूप सायास केले असतील, खूप कष्ट सहन केले असतील. कशा करता? तर आपले मुलं मोठे व्हावे म्हणून. तो बाप कधी सांगत नाही, आई पटकन रडून मोकळी होते. बाप बापाला काय करत असतो, आतच सगळं साठवावं लागतं. म्हणून घडीभर तू थांब गडा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची, बोलून नाही दाखवत कधी बाप. मुकी मुकी माया त्याची, मुकी घाल मेल, मुकी मुकी माया त्याची, मुकी घाल मेल. लेकरांच्या पायी उभा जन्म उधळेल, लेकरांच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, आधाराचा वड जणू वाकल आभाळ. पाचोळ्याच्या त्याच्या जन्म रानभाळ, पाचोळाच त्याच्या जन्म रानमाळ. घडीभर तू थांब जरा. बापाकडे मुलं लक्ष देत नाही, घडीभर त्याची विचारपूस करत नाही. उठले का लगेच ड्युटीला निघून जातात, कधी थांबतात का, कधी संवाद साधतात का आपल्या मुलाबरोबर. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावलं तू, किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. निस्वार्थपणाने प्रेम करणारे एकमेव पात्र आई वडिलांचं असतं महाराज. एकदा की आपल्या जीवनातून आई वडील निघून गेले की समा समजायचं सुखाचा सागर आटला. किती जरी लावलं तू आभाळाला हात, परंतु आई वडिलाच आई वडिलालाच आपली चिंता अशा प्रकारची असते, त्यांनाच आपली काळजी असते. मुलाला जर उशीर झाला यायला तर टपकन आई वडील आपल्याला फोन करतात. किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात, वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासाविशी, तुझ्या पायी राबण बी आहे त्याची खुशी. मुलांकरताच बाप अशा प्रकारचा राबत असतो. तुझ्या पायी रावण बी आहे त्याची खुशी, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. अशा प्रकारची स्थिती वडिलांची.